अहो, ही नदीवरची मोटर गेली, पाईपा गेल्या, ड्रीप गेले, बोर गाळानं भरलाय पूर्ण, घर पूर्ण गेलंय बघा. तरी हे पैशाचं कोण नाही म्हणते ती. अहो, माझं नावच नाही यादीत, काय रुपया आला नाही, गेला नाही, काय नाही काय नाही. पाईपलाईनला दोन अडीच लाख रुपये खर्च केलाय, ड्रीप ही पाईपलाईन पूर्ण केली, त्याला दोन एक लाख रुपये खर्च केलाय. ऊस लावला होता, कांदा इथं. पंचनामा काय असं येते ती, कुठं तर बसायचं झाडाखाली, तिकडंच करायचा. इथं खरी परिस्थिती येऊन कोणाची बघायची नाही, काय नाही. माझं नाव अनिल पांडुरंग देशमुख. अहो, ही नदीवरची मोटर गेली, पाईपा गेल्या, ड्रीप गेले, बोर गाळानं भरलाय पूर्ण, बोर चाललाय, घर पूर्ण गेलंय बघा. तरी हे पैशाचं कोण नाही म्हणते ती. अहो, माझं नावच नाही यादीत, काय रुपया आला नाही, गेला नाही, काय नाही काय नाही. ना कुठलं सामान काय म्हणलं आलं गेलं तर देत नाही ती. अहो, काय किट आलं काय आलं तर नाव नाही यादीला म्हणते ती. हा,
आता जे पाईपलाईन केली होती त्याला किती खर्च आला होता?
पाईपलाईनला दोन अडीच लाख रुपये खर्च केलाय, ड्रीप ही पाईपलाईन पूर्ण केली. हो,
ड्रे आता कांदा ह्याला पिकाला किती खर्च आला होता?
पिकाला दोन एक लाख रुपये खर्च केलाय, ऊस लावला होता, कांदा इथं.
हम्म, पंचनामा झाला का नाही?
पंचनामा काय असं येते ती, कुठं तर बसायचं झाडाखाली, तिकडंच करायचा. इथं खरी परिस्थिती येऊन कोणाची बघायची नाही, काय नाही. हो,
अं, मोटर ही पाण्यातच गेली.
पाण्यात मोटर ही गेली, पाईपा गेले, ते बोर पूर्ण गाळानं भरला इथं.
आता हे नीट करायचं म्हणलं तर किती खर्च येईल?
आता हे नीट करायला चार पाच लाख रुपये जाते. हा,
शासनाकडनं काय मागणी आहे?
शासनाकडून आता काय पैसे मिळावं, काही पाक घर बीर पडले, पत्र वाहून गेलं, इकडे पत्र आणून टाकले तर बघलेला. हा, दहा हजार रुपये सुद्धा मला मिळलं नाही ते घराचं तर पैसे. एवढं रोज जातोय, कागद घेऊन जातोय, इकडं जावा तिकडं जावा, काय कुठला मेळ लागला नाही माझा. हो, कोण कागद बी घेत नाही, ती उगाचच हे करते ती, नाव नाही तुमचं यादीत नाव नाही. हा, आता एवढं पूर्ण समजा जाऊन काय मिळत नाही, माल मिळत नाही, काय धान्य देत नाही ती, काय नाही काय नाही.